राधानगरी तालुक्यातील सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या पंचायत समिती निवडणुकीच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम मंगळवारी पंचायत समिती सभागृहात पार पडला. ही सोडत तहसीलदार अनिता देशमुख आणि जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडली. राधानगरी पंचायत समिती सभागृहात आरक्षण सोडत जाहीर झाली. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, तहसीलदार अनिता देशमुख यांच्या उपस्थितीत ही सोडत पार पडली. त्यामध्ये पंचायत समिती सभापतीपदी सर्वसाधारण महिला आरक्षण निश्चित झालंय. त्यामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर उमटली होती. तर काही मतदारसंघ महिलांसाठी राखीव राहिले. या आरक्षण सोडतीत राधानगरी पंचायत समितीसाठी एकूण नऊ सदस्यपदं निश्चित करण्यात आली आहेत. यावेळी बहुचर्चित राधानगरी मतदारसंघ सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठरल्यानं नवीन चेहऱ्याला संधी मिळण्याची शक्यता आहे. फेजिवडे गण खुला झाल्यानं इच्छुकांची संख्या वाढणार आहे. सरवडे आणि सोळांकूर हे दोन्ही गण खुले राहिल्यानं या गटातही चुरस वाढेल अशी अपेक्षा आहे. तसंच राशिवडे बुद्रुक गण सर्वसाधारण महिला, धामोड सर्वसाधारण खुला, कसबा वाळवे अनुसूचित जाती महिला, तुरंबे सर्वसाधारण महिला, कसबा तारळे इतर मागास प्रवर्ग, कौलव नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला असं गणनिहाय आरक्षण निश्चित करण्यात आलंय. सोडती दरम्यान निवडणूक नायब तहसीलदार सतीश ढेंगे, महसूल नायब तहसीलदार बिपिन लोकरे, सचिन पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.